नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात मोठी अपडेट कोणती आहे काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, काल एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आले आहेत. हो मित्रांनो, तुमचे आले का नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कारण मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दीड हजार रुपये प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये येणार होते. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये असे खूप काही महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आलेले आहेत. मित्रांनो, असे काही खूप महिला आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये काही पण पैसा आलेला नाही. पण मित्रांनो, का पैसा आला नाही काय नाही याबद्दलची पण इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा काल पाडण्यामध्ये आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, काल महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आलेले आहेत. मित्रांनो, ज्या महिलांचे पैसे आले आहेत त्या महिलांनी कमेंट करून नक्की सांगा की पैसे आले का नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्या महिलांचे पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता कोणता पण हप्ता आला नाही त्या महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये आले आहेत. हो मित्रांनो, चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत. कारण मित्रांनो, शासनाच्या निर्णयानुसार प्रत्येक महिलाच्या अकाउंटमध्ये काल दीड हजार रुपये आलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता भेटला आहे त्या महिलांना तिसरा हप्ता पण भेटलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भेटले का नाहीत कमेंट करून नक्की सांगा आणि का भेटले नाहीत याचे पण उत्तर मी या व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कारण मित्रांनो, आपला महाराष्ट्र सरकारच्या निर्णयानुसार मित्रांनो, काल एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे ठीक दोन वाजता प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये एक हजार पाचशे रुपये आले आहेत. म्हणजे मित्रांनो, दीड हजार रुपये आलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत त्यांनी काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, एक काम करू शकता. जर तुम्ही एक फॉर्म भरला असेल तर तुम्ही मित्रांनो लवकरात लवकर एक काम करा, ते म्हणजे बँकेत जावा. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरला लिंक नाही किंवा तुमच्या बँकेला लिंक नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नाहीत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या बँकेत जावा आणि तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी लिंक करून घ्या. जर लिंक करून घेतला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतील आणि जर तुम्ही लिंक करून घेतला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे तुम्हाला कळायला पाहिजे की प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले पण माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत. कारण मित्रांनो, तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक नाही, त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेवर लिंक करून घ्या. एकदम महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.